तर नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. तर आपल्या ऐतिहासिक सायकलवारीचा आज दुसरा दिवस आणि काल पहिला दिवस. काल पहिल्या दिवशी इतकी उत्तम व्यवस्था झाली राहण्याची, खूपच. हे पाहू शकता, इथं आपण रात्री झोपलो होतो. इथं हे टाकून हे पाहू शकता, मी तुम्हाला बाहेरून दाखवतो. संत तुकाराम महाराजांचं हे मंदिर आहे, हे पाहू शकता. तर हा एकदम मस्त परिसर, रात्रीचं काही प्रॉब्लेम नाही आला आपल्याला, काहीच नाही. हे पाहू शकता, इथे शेजारी वीर पांगरा म्हणून गाव आहे. हे वीर पांगऱ्यामधील हे मंदिर आहे. हे पाहू शकता, रात्री आपण इथं सायकल लावली होती, सायकलीला काही प्रॉब्लेम नाही. हे पाहू शकता, हे समोर छत्रपती संभाजी नगर रोड जातो. तर असं आपली रात्रीची राहण्याची सोय होती. खूप सपोर्टिव्ह लोक आहेत. आणि दिवसाची सुरुवात, दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली मित्रांनो. आत्ताच तोंड धुतलं आणि आता चहा वगैरे बघू वाटणे. आणि आपण आपलं आवरलेलं आहे. तर थोडं आवरायचं राहिलेलं आहे. थोड्याच वेळात आपण हे सर्व कपडे व्यवस्थित करू आणि आपल्या मार्गाला लागू. तर प्रवास माझा हा प्रवास तुम्ही बघत राहा. पहिल्या दिवसाचा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड झालेला आहे, तो पण बघा. आणि आज दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. चला आता तर मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी आपली आंघोळीची पण व्यवस्था झालेली आहे. त्या आजीने आपल्याला पाणी दिलं होतं. आणि पाहू शकता, इथे आपण आंघोळीची व्यवस्था झालेली आहे. तर वारीमध्ये आंघोळ सगळी सगळी व्यवस्था होती, फक्त आपण निघलं पाहिजे. तर मित्रांनो, रात्री चोर पांघरामध्ये मुक्काम होता, वीर पांघरा. आणि तिथून सकाळी निघालो आणि सकाळीच 8 वाजता माझा मित्र दत्ता भाऊ हे दुसरी बीडला राहतात, त्यांना सुद्धा कळालं की मी अशी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंतीनिमित्त शिवाजी महाराजांच्या पवित्र विचारांची वारी घेऊन चाललो. आणि ते मला बस स्टँडवरच भेटायला आले. सकाळीच आमचं बोलणं झालं फोनवर, कुठं आले काय पाहू शकता. मित्र पण भेटलेत, हे सर्व मित्र. तर दत्ता भाऊ काय सांगताल, शिवाजी महाराजांची वारी प्रत्येकाने काढली पाहिजे, काय काय बोल?
मी तर म्हणतो की प्रत्येक गावामधून 10 मुलांनी तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन तुमच्यासारखे अनेक मावळे या स्वराज्यामध्ये तयार केलेले पाहिजे. आणि दरवर्षी शिवजयंतीसाठी प्रत्येक गावामधून 10 तरी शिवमावळ्यांनी तुमच्यासारखी सायकलवारी केली पाहिजे.
धन्यवाद.
तर बरोबर आहे, त्यांचं म्हणणं आहे की आजकाल आपले मावळे फक्त शिवजयंतीपुरतं एका दिवसापुरतंच त्यांची आठवण काढतात, नंतर कुठेही त्यांचं हे नाही. एका दिवसापुरतं शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम त्यांचं हे आणि नंतर इतर दिवशी काही नाही. परंतु असा लोक जागर केला पाहिजे, शिवाजी महाराजांचे विचार मांडले पाहिजे, वाऱ्या केल्या पाहिजे, सायकल चालवा. सायकल चालवल्यानं आपलं शरीरसुद्धा चांगलं राहतं, रोगराई काही होत नाही. आणि आजकालच्या या गाड्यांच्या ह्याच्यात गाड्यांनी प्रदूषण होतं, नेहमी गाडी गाडी, त्याच्याने आपली तब्येतही हे होते. आपल्याला म्हणजे सायकल चालवली पाहिजेत आणि ते दत्ताभाऊ सांगतायत. आणि विशेष म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची अशी कुठेतरी एक आगळीवेगळी वारी ही दर गावातून निघाली पाहिजेत नक्कीच. चला आता. तर मित्रांनो, आपण दुसरबीडच्या थोडंच वर आल्यानंतर पाहू शकता मला हे भाऊ भेटले. यांनी रस्त्याने जाताना माझी सायकल पाहिली आणि लगेच बोलवलं. त्यांना सुद्धा वाटलं की कुठं तर चालले, त्यांना विशेष वाटलं की एवढ्या लांब सायकलवर वारी करताय. त्यांनी बोलवलं, मला चहा पाणी बिस्किट <laughs> बिस्किट दिलं आणि सोबतसुद्धा घेऊन जा म्हणा थोडंफार, वाटाणा भूक लागेल तर सकाळचा टाईम आहे. आणि मी आलो. तर भाऊ तुमचं नाव सांगा.
माझं नाव रितेश पंढरीनाथ भांबरगे. मी दुसरबीड येथे राहतो. भाऊ मला रस्त्याने जाताना दिसले, मी त्यांना आवाज दिला. म्हटलं शिवरायांचा मावळा शिवरायांच्या भेटीसाठी जातोय, त्यामुळे त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करावी हेच आपल्याकडनं त्यांचं मानपान ठरेल, तेवढं मी माझ्या केलं.
बरोबर आहे, प्रत्येक यात्रेकरूंचं असं केलं पाहिजे. मी सुद्धा स्वतः जेव्हा कोणी यात्रेकर चाललो ना, मला सुद्धा खूप हे वाटत होतं आणि मी सुद्धा बरेच मदत केलेली आहे, त्यामुळे मी समजू शकतो त्यांची भावना. चला तर मित्रांनो, आपण समोर आलो आणि हे काका भेटले, यांनी खूप आग्रह केला नाश्ता करण्यासाठी आणि ते आपण नाश्ता करत आहे. एकदा नाव सांगा काका, तुमचं नाव.
नारायण कडूकर, सुलतानपूर. चेतन दिवाण.
चेतन दिवाण, राजस्थान.
तर त्यांनी वाटत माझी पूर्णा नदीवरून मी जात होतो तेव्हा त्यांनी माझी सायकल बघितली लांबूनच आणि त्यांना एक म्हणजे कोणीतरी शिवाजी महाराजां
Thank you भैया. असे शिवभक्त आमचे जन्माले हो, असे शिवभक्त वारंवार हो. पुढच्या वर्षी किती जण या, व्यवस्था आमच्याकडून असेल.
त्यांची इच्छा आहे की बऱ्याच जणांनी निघलं पाहिजेत, गावगावातून अशी सायकल घेऊन निघलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
ह्या मित्रा 19 फेब्रुवारीपर्यंत पोहोचणार आहे.
तर चला तर त्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या माझ्या या पवित्र विचारांच्या वारीला आणि त्यांनी नाश्ता सुद्धा दिलाय. मागेच मी चहा पाणी घेतलं होतं, चहा बिस्किट, परंतु तरी त्यांच्या आग्रह असतो. चला
चला.
मित्रांनो, वाटत चालत असताना थोडा आराम करावा म्हटलं आणि आरामाला थांबलो. तर आपण पाहू शकता जे जुन्या काळात जी गोष्ट लोप पावत पावत चालली, आजकाल सगळ्याच गोष्टी इलेक्ट्रॉनिकवर आल्या, परंतु हे जुन्या काळातील रस काढण्याचं मशीन हे पहा.
हे जू याला बैल जुपायचा आणि फिरवायचं, म्हणजे पूर्णपणे नॅचरल पद्धतीने ताज्या उसाचा रस आपल्याला पाहायला मिळायचा. आजच्या या इलेक्ट्रॉनिक दुनियेमध्ये सगळ्या गोष्टी फास्ट आल्या, लाईनवर आल्या आणि अशा गोष्टी कुठेतरी मिस होत चालल्या आहेत. तेच तुम्हाला दाखवायचं होतं. हे पाहू शकता. चला तर आपली वारी चालूच आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आपली ही वारी आज मातृतीर्थ सिंदखेड राजा म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच्या जन्मगावी येऊन आलेली आहे. तर पाहू शकता मी आता छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आजोबा लखुजी राजे जाधव यांच्या राजवाड्यामध्ये आलेलो आहे. हे पाहू शकता इकडे आपल्याला जिजामाताचं दर्शन होतं. इथून गेटमधून आत आल्यानंतर हे पाहू शकता आणि इथून समोरच हे लखुजी राजे जाधव यांचा राजवाडाचं मुख्य प्रवेशद्वार. तर चला तर आपण इथून गेटजवळ आल्यानंतर इथे काही <clears throat> माहिती आहे, हे तुम्ही पोस्ट करून वाचू शकता. <clears throat> चला तर ही माहिती तुम्ही पोस्ट करून वाचून घ्या. गेटवर पण बघू शकता. इथून समोर आल्यानंतर हा मुख्य प्रवेशद्वार. पूर्वी इथं बरंच सारं जुन्या वस्तू ठेवलेल्या होत्या दगडाच्या. याचं जेव्हा नूतनीकरण झालं, बांधकाम झालं नवीन, तेव्हा त्या वस्तू दुसरीकडे कुठेतरी नेऊन ठेवण्यात आलेल्या आहे. हे पाहू शकता पूर्ण इतिहास राखणं आपलं काम आहे. त्यामुळे गड संवर्धन, राजवाडा असो, जुन्या ज्या ऐतिहासिक वस्तू आहेत त्या संवर्धन आपण केल्या पाहिजेत. आणि तुम्हालासुद्धा मी विनंती करतो, जेव्हा केव्हा तुम्ही असे ऐतिहासिक जागेंवर येता तेव्हा त्यातलं पवित्रता आणि ते जपलं पाहिजे. हे पाहू शकता हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचा म्हणजे लखुजी राजे जाधवांचा हा भव्य राजवाडा आहे. आणि इथून वरती गेल्यानंतर त्या साईडला आपल्याला जिजामाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळ आपल्याला दिसतं. वा राजवाड्यामध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता इथं भव्य अशी रांगोळ काढलेली आहे. एक नंबर भव्य अशी. इथून चोर रस्ता होता.
तर इकडे काही शिवभक्त आणि ते गाईड त्यांना माहिती देत आहेत. तर मित्रांनो, इथे काहीतरी गाईड टुरिस्ट माहिती घेत आहेत. आपण राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळाचं दर्शन आपण नंतर घेऊया, तोपर्यंत आपण बाकीचा राजवाडा फिरून येऊ. पाहू शकता, भव्य आणि दिव्य अशी ही रांगोळ. इथे एक पाळणा ठेवण्यात आलेला आहे, पाहू शकता आपण. आणि इथून आल्यानंतर इकडे हा रस्ता जातो तळघर धान्य कोठार. इथून आपण आत जाऊया. मित्रांनो, आत गेल्यानंतर खूप अंधार आहे, त्यामुळे आपल्याला काही दिसणार नाही. बऱ्यापैकी प्रकाश आहे. मागच्या वेळी आलो होतो मी तेव्हा इथं किट्ट अंधार, काळा कुट्ट अंधार होता, काहीही दिसत नव्हतं. हे पाहू शकता, हे धान्य कोठार आहेत. इथून एक रस्ता आहे. आता हा रस्ता बंद केलेला आहे. The CCTV सुद्धा लावलेलं आहे, हे पाहू शकता. काय असेल मित्रांनो हे धान्य कोठार की आणखी काही? हे धान्य कोठारच आहे, हे पाहू शकता. आणि इथून बाहेर जाण्याचा मार्ग. तर इथून आपण बाहेर आल्यानंतर संपूर्ण राजवाडा इथून दिसतो. आणि समोर आपल्या आता इथून लखुजी राजे जाधव जेव्हा राज्यकारभार पाहत होते तेव्हा त्यांचा दरबारी महल, तर दरबारी महल वरती भरत असे, त्याचा हा मार्ग आहे. चला तर आपण आपल्या राजांच्या म्हणजेच लखुजी राजेंच्या महालाकडे जाऊया. हा त्यांच्या महालाकडे जाण्याचा रस्ता आहे. हा आहे दरबारी महल. इथून वरती जाऊया. हे वरती जायचा रस्ता. तर हा आहे दरबारी महल, पाहू शकता.
तर मित्रांनो, इथे हा आहे लखुजी राजे जाधव यांचा दरबारी महल. इथं राजे बसायचे आणि इकडं अष्टप्रधान मंडळ बसायचं बहुतेक त्यांचं, आणि समोर अष्टप्रधान मंडळ आणि इथं जनता. काही असलं वाद वगैरे काही असलं त्या काळातलं तर इथे जनता यायची आणि त्यांच्याशी संवाद साधायची. तर पाहू शकता कशी त्या काळातली स्टील सागवण आजही जशाच तसं आहे. हे पाहू शकता, कितीतरी वर्ष झाले या सागवणाला, या लाकडांना, तरी आजही जसे तसे आपल्याला मिळतात. प्रत्येक म्हणजे कितीतरी किल्ल्यांवर गेल्यानंतर आपल्याला असं दिसतं की तिथे कोणतंच म्हणजे लाकडाचं हे ते सगळं इंग्रजांनी जाळून पळून नष्ट केलेलं आहे, परंतु हे टिकलं. आणि आपण ह्या ऐतिहासिक वस्तू जोपासल्या पाहिजे, यांचं नुकसान झालं नाही पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे, व्यवस्थित हात लावला पाहिजे आणि संवर्धन केलं पाहिजे, जेणेकरून कोणत्याही गोष्टीला हात लावायचं टाळलंच पाहिजे माझ्या मते. तर आपण पाहिलं पाहिजे, कारण हा खूप पुरातत्व जुन्या गोष्टी आहेत, काही पण होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण फक्त पाहिलं पाहिजे आणि हे जपलं पाहिजेत. आपला इतिहास आपल्याला पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी हे गरजेचं आहे. तर हे राजवाड्याच्या पाठीमागचा भाग, राजमहालाच्या पाठीमागचा भाग हे आपण पाहू शकता. हा ओटा साधारण कशाचा असेल मला एवढी कल्पना नाही, परंतु हा महालाचाच भाग आहे. इकडे सैनिक वगैरे त्यांचे प्रधान मंडळी ते राहत असतील, हे पाहू शकता. आणि तिकडे गेल्यानंतर एक मार्ग दिसतोय, बहुतेक तो राजवाड्याचा पाठीमाग बाहेर जाण्याचा रस्ता असेल. हे पाहू शकता. आता हे संवर्धन केलेलं आहे, लाईट लावलेले आहेत पूर्ण राजवाड्यामध्ये. हे पूर्वी असे लाईट नसायचे, पूर्वीचे लाईट वेगळे वेगळे असायचे. आणि पूर्ण राजवाडा हा CCTVने कव्हर केलेला आहे आणि करायलाही पाहिजेत, कारण की आता सांगता येत नाही कोण कसं येतं कोण कसं येतं, त्याच्यामुळे हे काळाची गरज आहे. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे हा राजमहल. चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे राजमाता मा जिजाऊ यांच्या जन्मस्थळी. हे पाहू शकता इथून हे आहे राजमाता मा जिजाऊंचं जन्मस्थळ.
तर मित्रांनो, आजचा वारीचा दुसरा दिवस आणि मजाल दर मजाल करत सिंदखेड राजावरून नाव्हा आणि आता आपण नाव्याच्या समोर थोडं 9-9.5 किलोमीटर समोर एक माळाचा गणपती म्हणून मंदिर आहे, हे पाहू शकता. इथे आपण आजच्या मुक्कामाचा निर्णय घेतलेला आहे आणि आपण आज इथे मुक्काम करणार आहोत. तर पाहू शकता. <clears throat> चला आता थोड्या वेळात जेवण करतो. सोबत दुपारचं भरपूर जेवण होतं, ते मी सोबत आणलं. इथं आल्या आल्या मला विचारपूस केली त्यांनी, जेवणाची सोय काय असं तसं, म्हणजे जेवणाला आहे का बोलवायचं का काय. परंतु मी म्हणलो आहे माझ्याकडे, कारण की दुपारचं भरपूर जेवण आहे, ते तसंच पडेल, त्याच्यामुळे ते वाया जाऊ नये. आता जेवण करतो आणि देतो समोरची माहिती. चला तर मित्रांनो, आता आपण आपला रात्रीचा मुक्काम माळाचा गणपती या ठिकाणी आहे. जसं की मी दुपारा 6, 6:30ला तुम्हाला दाखवलं. तर आता हे पाहू शकता, असा डबा आहे रात्रीचं जेवण आणि असा या सभामंडपामध्ये राहायला मिळालं, इथे जागा भेटली. हे पाहू शकता, टेंटही लावायचं काम नाही, कालही नाही आणि आजही टेंट लावायचं काम पडलं नाही. टेंट आपल्याकडं आहे, हे पाहू शकता, डिकॅथलॉनचा. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने आणि ईश्वराच्या कृपेने लावायचं काम नाही पडलं अजून. आजचा वारीचा आपला दुसरा दिवस होता आणि अशा प्रकारे आपण आज दिवसभर ट्रॅव्हलिंग केलं. आज बरेच म्हणजे मदत केली. एका मावळ्यांनी मला चालता चालता नाश्ता करून जा म्हणे, समोसा खाऊन जा, परंतु माझं फुल जेवण झालेलं असं, त्याच्यामुळे त्यांनी मला पार्सल दिले. हे पाहू शकता. आता जेवणाच्या वेळेस ते मी खाऊन घेतो, कारण की खराब होतील. तर म्हणजे एवढे सपोर्टिव्ह लोक आहेत की त्यांनी पार्सल करून दिलं, पाहू शकता. आता चला तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, आणि कालचा ब्लॉग पहिल्या दिवसाचा पाहिला नसेल तर यूट्यूबवर जाऊन पाहू शकता. धन्यवाद, सपोर्ट करा. ही वारी तुमच्या सपोर्टवर आहे. ही फक्त माझी वैयक्तिक वारी नाही आहे, ही आपल्या सर्वांची वारी आहे. सर्व मित्रपरिवार, सर्व समाज. धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.